भिरवंडे रामेश्वर मंदिराच्या पुनर्निर्माणासाठी आज येथे पायाभरणी आणि कोनशिला पूजन तसेच कलश शोभायात्रेचा कार्यक्रम उत्साहात झाला. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात शोभायात्रा पार पडली. भिरवंडे रामेश्वर मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झाली आहे. दोन मजली RCC इमारत आणि दगडी कळसाचे बांधकाम करण्यासाठी आज श्री गणेश मंदिर ते रामेश्वर मंदिर अशी कलश शोभायात्रा काढण्यात आली. कलश शोभायात्रेसह ढोल पथक, लेझिम पथक, वारकरी दिंडी तब्बल 2 तासांचा हा कार्यक्रम झाला. शोभायात्रेने या कार्यक्रमाची रंगत वाढत गेली. सकाळी 8 वाजल्यापासून दुपारी 1 वाजेपर्यंत हा सोहळा साजरा करण्यात आला. भिरवंडे येथील रामेश्वर मंदिर पायाभरणी आणि कोनशिला पूजनापूर्वी निघालेली कलश शोभायात्रा कार्यक्रमाचं आकर्षण ठरली. पुरोहितांनी सकाळी विधिवत पूजेला सुरुवात केली. प्रयागराज येथील गंगा, यमुना आणि सरस्वतीचे पवित्र जल, नर्मदा परिक्रमेचे पवित्र जल आणि त्र्यंबकेश्वर येथील गोदावरीचे पवित्र जल आणले होते. या पवित्र जलाने रामेश्वराच्या पिंडीवर जलाभिषेक करण्यात आला. भिरवंडे गावातील ग्रामस्थांसह महिपाळगड, जत, सांगली, पुणे, मुंबई तसेच राज्याच्या इतर भागातून अनेक भाविक यात सहभागी झाले होते. माजी आमदार वैभव नाईक, सिंचन महामंडळाचे माजी उपाध्यक्ष संदेश पारकर, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष सुशांत नाईक, ज्येष्ठ इतिहासतज्ज्ञ आणि मराठीचे अभ्यासक प्राध्यापक जी. ए. सावंत, सावंत पटेल समाजातील 14 गावांचे मानकरी, कलविस्त चौगुळ, मसुरे, मालवण अशा विविध भागामध्ये वास्तव्यात आलेल्या भिरवंडे ग्रामस्थांनी सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवला. महाप्रसादाचे वाटप तसेच सायंकाळी भजन आणि आरती झाल्यानंतर या कार्यक्रमाची सांगता झाली.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.